आज गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काळभैरी रस्ता येथील दोन विकास कामांचा शुभारंभ नागरिक व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून शहराचा चेहरामोहरा बदलला जात आहे आणि आगामी निवडणुकीत राष्ट्रवादीची सत्ता येणार असे यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. आजच्या या विकास कामांचा शुभारंभाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रासाईच्या नावाने काँग्रेस पक्षाचा काळभैरीच्या नावाने, काळभैरीच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, राष्ट्रवादी काँग्रेस.
आमच्या सर्वांचे नेते, या विभागाचे आमदार, मंत्री यांनी गडहिंग्लजच्या विकासाचा ध्यास घेतला आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी उभं राहिलो आहे, हत्ती ऑइल मिलच्या बाजूला आणखी मांडेकर गल्लीच्या संभाजी तरुण मंडळाच्या कमानीच्या बाजूला, गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही एकदा आम्हाला इथल्या मंडळींनी, इथल्या लोकांनी आम्हाला निवडून पण दिले, पण पंचवीस तीस वर्षापासून इथं एक संडास होता, ती गटर आणि दलदल कमी करण्याचा प्रयत्न कुणाला शक्य झाला नाही. पण आज आमच्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नानं आज खऱ्या अर्थानं राजू खनगावे असतील, नरेंद्र भद्रापूर असतील, आमचे सर नेहमी प्रयत्न करतो बेल्लादांना, त्यानंतर आमचे दत्ता दत्ता काळे, गुंडू पाटील, दीपक कुराडे, उदय पाटील यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं, कोलते वहिनी, आजरी वहिनी, सर्वांच्याच प्रयत्नानं हा रस्ता होतोय. आत्ता जे चांगली न्यूज मी ऐकली की शेजारी जे राजू हत्ती अण्णांचं जे जागा आहे त्यांनी पूर्णपणे रुंदीनं तीस फुटी रुंदीनं जागा तुम्ही घ्या म्हणून कॉन्ट्रॅक्टरला सांगितले. पाठीमागं पाटील त्यांनी पण सांगितले. जगदीश पट्टशेट्टी अण्णा जे आहेत इथले प्र प्रमुख, त्या त्यांच्या घरापर्यंतचा जो रस्ता आहे तो करण्याचा देखील आम्ही निर्धार केला आहे गटरी सकट. आणि दोनच दिवसापूर्वी नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडून नगरोद्धार बसून नगरपालिकेला निधी साडेपाच कोटी रुपये उपलब्ध झालेत. त्यातून त्यांना काय जो निधी लागेल तर राजू खनगावे यांना आपण जे लागेल ते जेवढे किती दहा लाख लागू देत, पंधरा लाख रुपये लागत लागू दे उदय, तेवढा धरण्याचा करण्याचा निर्धार आम्ही केला आहे. आणि आज अतिशय या दसऱ्याच्या निमित्तानं अतिशय चांगलं शुभकाम आमच्या हस्ते होते. भविष्यकाळातल्या येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनला असाच कौल आमच्या इथल्या नागरिकांचा आमच्या इथं उभं राहणाऱ्या उमेदवाराला मिळू देत, अशीच महालक्ष्मी चरणी आणि दुर्गा मातेच्या चरणी मी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
गुंडूदा, काही दिवसात नगरपालिका निवडणूक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस व मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलला जात आहे. काय सांगाल एकंदरीत या कार्याबद्दल?
प्रथमतः गडहिंग्लज शहरातील मायबाप जनतेला, शेतकरी वर्गाला, तसेच युवक वर्गाला, तसेच व्यापारी वर्गाला प्रथमतः दसऱ्याच्या मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
महायुतीच्या करा. अण्णा बरे, तुम्हाला आश्वासन दिलं पण आता योग आलाय तो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, या विभागाचे आमदार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून व महायुतीच्या माध्यमातून आमचे मित्रपक्ष भाजप असतील, शिवसेना शिंदे गट असतील, सर्वच मित्रपक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी आजपर्यंत तब्बल एकशे बत्तीस कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणण्याचं काम केलंय.
इकडचं पण धरला नाही, नाही पण आहेच की, इकडचं पण धरला.
मला एवढ्याकरता सांगायचं आहे, गडहिंग्लज शहराचा जर चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, गडहिंग्लज शहराचा जर विकास करायचा असेल तर हसन मुश्रीफ साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे या गडहिंग्लज शहराची नगरपालिका द्या. गडहिंग्लज शहराचा चेहरा मोहरा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लजचं नाव कसं जाईल, या महाराष्ट्राच्या नकाशावर कसं गडहिंग्लज शहराचं नाव जाईल, एवढंच या निमित्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तळमळणं राजू अण्णा असतील, किरण अण्णा असतील, नरेंद्र बदरापुरे असतील, हारून सय्यद असतील, सर्वच राष्ट्रवादीचे आमचे ज्येष्ठ सर्व नेते असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून, युवक मंडळी असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शांत बसणार नाही, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आहे.
आज या ठिकाणी मांडेकर गल्ली येथील जुनं शौचालय पडून नवीन कॉन्क्रीट रस्ता आज आज इथं होत आहे. माननीय नामदार मुश्रीफ साहेब शहराचे भाग्यविधाते आहेत. त्यांनी प्रत्येक वेळा गडहिंग्लज शहरासाठी भरपूर असा निधी दिलेला आहे. इथून पुढच्या काळातसुद्धा देत राहतील. मला आज या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते. मागील विधानसभा निवडणुकीत येथील एका स्वयंघोषित नेत्यानं सांगितलं होतं की गेल्या पंचवीस वर्षात इकडे विकासच झाला नाही. पण मला आज या निमित्तानं आज इथं सांगावंसं वाटतंय की जो जो ज्या व्यक्तीने हे सांगितलं की मी पंचवीस वर्षात विकासच झाला नाही, तो स्वतः व्यक्ती जवळजवळ दहा वर्ष नगरसेवक होता, मग तुमच्या वेळेला का काम झालं नाही? मला हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. आणि इथे येऊन बघा म्हणून सांगा त्यांना की आज इथं काय काम चाललंय, काय नाही, आज इथल्या जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत हे स्वतः येऊन ग्राउंडला येऊन विचार करा आणि पहा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमदार हसन मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लजचा सर्वांगीण विकास करायचा हा ध्येय ठेवून आज या वर्षीच्या विकास कामाची शुभारंभ काळभैरी रोडच्या या कॉन्क्रिटीकरणानं होत आहे. मुश्रीफ साहेबांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर आशियामध्ये देखील काही उपक्रम हे चांगल्या पद्धतीनं राबवून या आपल्या मतदारसंघाचं नाव केलेलं आहे आणि गडहिंग्लजची जनता ही विकासाला साथ देणारी जनता आहे. निश्चितपणे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गडहिंग्लज शहरामध्ये निश्चितच राष्ट्रवादीचं सत्ता असेल आणि गडहिंग्लजचा चेहरामोहरा हा महाराष्ट्रामध्ये नामांकित होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.